भगवान गौतम बुद्ध, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आजच्या या शोकसभेला जमलेले बंधू आणि भगिनींनो, आता ह्या ठिकाणी अध्यक्षाचं पद मला स्वीकारण्याचं कारण आलं म्हणून मला सुद्धा या ठिकाणी उभं राहावं लागलं. का राहावं लागलं? पण आता मी जास्त काही न वेळ घेता माझ्या अगोदर प्रवचनकारांनी सगळे माहिती दिलेली आहे, सगळ्यांना जाण आहे, सगळं सुशिक्षित आहोत. आणि मग असं का एवढं सांगणं, हे जे वय, हा जो जन्म आहे हा एकदाच येतो आणि एकदाच जातो. याच्यात आपण कमवायचं किती आणि गमवायचं किती. मग लांडी लबाडी चोरी मारी ह्या प्रपंचातून करावंच लागते आणि ते काय कोणी कोणाला सांगू इच्छित नाही. तरी बंधुजन हो, आज मला ह्या ठिकाणी उभं राहण्याचं कारण म्हणजे एवढंच, आज माझी सुनबाई आणि तिच्या कार्यक्रमाला मी अध्यक्षाचं पद भेटला, मोठा झालो का नाही, वयाचं भान की अशा वयात अचानक व्यक्ती जाती आणि आमच्यासारख्याला आजही मरण आलं तर आम्ही मरणाला तयार आहे आणि आम्हाला मरण नाही का नाही, तर त्याची काही कारणं असतील ती मला सुद्धा सांगू शकते आहे. बंधुजना हो, माणसानी ज्याच्या त्याच्या प्रकृतीला जपा, आई वडिलांना जपा, बंधू भगिनींना जपा. माझ्या अगोदर प्रवचनकारांनी सगळी माहिती दिली आहे. एवढंच मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की या पुढचा काळ, आता हा समजा पांडुरंग, याचं वय किती आणि याचा मुलगा आणि याच्या मुली, मुली गेल्या परघराण्यामध्ये, आता तो मुलगा आणि त्या मुलांनी ह्या वडिलाचा कसं संगोपन करायला पाहिजे आणि काय तकलीफ घ्यायला पाहिजे ही त्याची त्यांनी जाण ठेवायला पाहिजे डोक्यामध्ये आणि तशाच पद्धतीने वागणूक व्हावी, एवढीच माझी तुम्हाला हात जोडून नम्र विनंती आहे. प्रत्येकाच्या रीती त्याच आहे. आजकाल वयोवृद्ध माणूस झाला, बाबा तुम्हाला काही समजत नाही. अरे समजत नाही मग तो आतापर्यंत जगला कसा? समजत नाही, येडा जर असेल तर तो कदाचित झाला, पण बोलण्याच्या रीते असू द्या, कितीही काळ बदली होऊ द्या, जन्म आणि मरण. माणूस जन्माला येतोय, हा माणसाच्या जन्माला आपल्याला घालतात का? पशु काय पाप पुण्य हे जाणती मनुष्य या रीती त्या माणसाला रीती माहिती आहे. तरी बंधुजन जास्त वेळ न घेता मी माझ्या गावातर्फे आणि माझ्या बंधू भावांतर्फे मी भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. त्या ठिकाणी थांबतो. जय भीम मंडळी.